त्यांच्याशी होत होता. कुठेतरी या ठिकाणी मराठा कार्ड खेळण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केलेला होता, पण या ठिकाणी सध्या भाजपचे राहुल आवाडे हे आघाडीवरती असल्याचं बघायला मिळते. देवेंद्र फडणवीस यांचं इचलकरंजीतलं भाषण हे प्रचंड गाजलेलं होतं. कुठेतरी महाराष्ट्रामध्ये वोट जिहाद केला जातोय असा आरोप त्यांनी केलेला होता आणि हे जे आहे ते धर्मयुद्ध आहे, मतांचं धर्मयुद्ध आहे असा नारा त्यांनी इचलकरंजीतल्या सभेतनं दिलेला होता. आणि त्यानंतर आता सुरुवातीचे जे कल हाती येत आहेत त्याच्यानुसार इचलकरंजी विधानसभेतनं या ठिकाणी भाजपचे राहुल आवाडे जे आहेत त्यांनी आघाडी घेतली.
महाराष्ट्राच्या महानिकालाला सुरुवात झालेली आहे आणि थोड्याच वेळात महाराष्ट्रामध्ये कोणाचं सरकार येईल, काय होईल हे चित्र अगदी स्पष्ट होणार आहे. पण मात्र आपण सगळ्यात अगोदर जाणून घेऊ, महाराष्ट्रातील महानिकालाला सुरुवात झालेली आहे. सुरुवातीला पोस्टल मतदानांची मोजणी सुरू केलेली आहे आणि 288 जागांचा निकाल थोड्याच वेळात जाहीर सुद्धा होणार आहे. सध्या जर आपण पाहिलं तर भाजप 66 जागावर आघाडीवर आहे, तर महायुती 102 जागांवर आघाडीवर आहे, महाविकास आघाडी 81 जागांवर, तर इतर जे अपक्ष उमेदवार आहेत हे 15 जागांवर आघाडीवर आहेत. भाजप 66, शिवसेना 19, राष्ट्रवादी 19, काँग्रेस 34. महाराष्ट्राचा महानिकाल थोड्याच वेळात जाहीर होणार आहे. सावंतवाडीमधून राजन तेली आघाडीवर आहेत आणि रवी राणा हे सुद्धा आघाडीवर आहेत बडनेरा विधानसभा मतदारसंघामधून. आणि आपल्या समोर सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज येत आहे की पोस्टल मतदानाला सुरुवात झालेली आहे. भोसरीमधून महेश लांडगे आघाडीवर आहेत, भाजपकडून ते लढत आहेत. घनसावंगी विधानसभा मतदारसंघामधून राजेश टोपे आघाडीवर आहेत. पोस्टल मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा आढावा आपण या ठिकाणी घेणार आहोत, जाणून घेणार आहोत कोण आघाडीवर, कोण पिछाडीवर आणि राज्यामध्ये सरकार नेमकं कोणाचं येणार. शंकर जगताप हे आघाडीवर आहेत, पिंपरी चिंचवडमधून भाजपकडून ते उमेदवार आहेत.
महाराष्ट्राचा महानिकाल तुमच्या समोर. भाजप 68 जागांवर आघाडीवर, शिवसेना 19 जागांवर आघाडीवर, महायुती 106 तर महाविकास आघाडी 85 जागांवर आघाडीवर आहे. आणि या ठिकाणी काटेकी टक्कर होते का महाविकास आघाडी बाजी मारते हे आपल्याला पाहावं लागणार आहे. एक्झिट पोलमध्ये महायुतीचं सरकार येणार, जास्त उमेदवार निवडून येणार असं दाखवलं होतं, पण मात्र प्रत्यक्षात आता काय होतं, सध्या तरी महायुती आपल्याला आघाडीवर असल्याचं चित्र दिसतं, तर महाविकास आघाडी सुद्धा 91 जागांवर आघाडीवर आहे. पोस्टल मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि काही वेळातच EVMचं सुद्धा वोटिंग मोजलं जाणार आहे आणि तिथून सुरुवात होणार आहे. सध्या पोस्टल मतदानांवर आपल्याला महायुती 115 जागांवर आघाडीवर पाहायला मिळते, तर महाविकास आघाडी 91 जागांवर, इतर 14 जण सुद्धा रेसमध्ये आहेत जे अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहेत. देवदत्त निकम हे आंबेगाव विधानसभा मतदारसंघामधून आघाडीवर आहेत आणि त्यांच्यानंतर आंबेगाव हे मतांनी आघाडीवर आहेत. आंबेगावमधून देवदत्त निकम आघाडीवर आहेत. महाराष्ट्राचा महानिकाल, 288 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात. काय होणार, कोण निवडून येणार, कोण पराभूत होणार? अनेक विधानसभा मतदारसंघातील जनतेचं लक्ष राज्यातल्या निकालाकडे लागलेलं आहे. सत्ता परिवर्तन होणार का नवीन सरकार येणार, अशा पद्धतीनं राज्यासह संपूर्ण देशाचं लक्ष महाराष्ट्राच्या विधानसभा निकालाकडे लागलेलं आहे. आणि काय होणार, कशा पद्धतीनं होणार, कोणतं सरकार निवडून येणार याची उत्सुकता. जर आपण पाहिलं तर संदीप क्षीरसागर हे तुतारीच्या चिन्हावर बीडमधून आघाडीवर आहेत. जळगाव ग्रामीण विधानसभेतून शिवशिंदे गटाचे गुलाबराव पाटील आघाडीवर आहेत. विधानसभेच्या महानिकालाचं लाईव्ह कव्हरेज आपण या ठिकाणी पाहत आहोत. आणि भोसरी विधानसभा मतदारसंघामधून भाजपचे महेश लांडगे आघाडीवर आहेत. महायुती 121 जागांवर आघाडीवर असल्याचं चित्र आपल्या या ठिकाणी दिसतंय. महाविकास आघाडी आघाडीवर, महाविकास आघाडी पिछाडीवर जाताना दिसतीये. सुरुवातीपासूनच आपला या ठिकाणी महायुती ही मोठ्या जागा घेताना दिसतीये. हळूहळू EVMचं मोजणी चालू होईल आणि मग मताचा कौल कोणीकडे जातो हे आपल्याला हळूहळू समजेलच. पण मात्र राज्यामध्ये अशा पद्धतीनं हे संपूर्ण चित्र सध्या तरी समोर येत आहे.
थोड्याच वेळात एक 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 विधानसभा मतदारसंघ सामील होईल. आपल्यासोबत बरेच प्रेक्षक जोडले गेले आहेत. कृपया तुम्ही कुठल्या मतदारसंघामधून आपला व्हिडिओ पाहताय आणि तुमच्या मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे, कोण विजयी होईल, कोण पराभूत होईल, तुमच्या इकडे कोणाची हवा होती, कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच सांगा, जेणेकरून आपल्यालाही त्याबद्दल सविस्तर माहिती काढता येईल आणि सांगता येईल की तुमच्या मतदारसंघातला आमदार निवडून कधी येईल आणि आघाडीवर आहे का पिछाडीवर आहे. बरेच प्रेक्षक आपल्यासोबत जोडले गेले आहेत. कृपया कमेंटच्या माध्यमातून फटाफट फटाफट कमेंट करून या ठिकाणी आपला विधानसभा मतदारसंघ सांगा. महाराष्ट्राचा महानिकाल तुमच्या समोर येत आहे. राज्यामध्ये काय होणार, कोणाची सत्ता येणार, कोण पिछाडीवर जाणार याची उत्सुकता राज्यातल्या जनतेला मोठ्या प्रमाणात लागलेली आहे. एक्झिट पोलनं ज्या पद्धतीनं सांगितलंय त्याच पद्धतीनं होईल का नवीन काही होईल हे आपल्याला आता पाहावं लागेल. अशा पद्धतीच्या स्क्रीनवर तुम्हाला संपूर्ण आकडे दिसत आहेत. आपल्याला या ठिकाणी the choice यांची कमेंट आलेली आहे की जालनामध्ये काय होणार. जालन्यामध्ये एकूण 5 विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या 5 विधानसभा मतदारसंघापैकी घनसावंगी मतदारसंघामधून सध्या तरी राजेश टोपे हे आघाडीवर आपल्याला पाहायला मिळतात. जालनामध्ये घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये घनसावंगी मतदारसंघामध्ये राजेश टोपे यांच्या विरुद्ध हिकमत उढाण आहेत. बदनापूरमध्ये नारायण कुचे यांच्या विरुद्ध बबलू चौधरी आहेत. भोकरदनमध्ये संतोष दानवे यांच्या विरुद्ध चंद्रकांत दानवे आहेत. परतूरमध्ये बबनराव लोणीकर यांच्या विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे आसाराम बोराडे आहेत. अशा पद्धतीनं जालना जिल्ह्यामध्ये 5 विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आघाडीवर राहणार आणि कोण पिछाडीवर राहणार हे पुढच्या काही वेळामध्येच आपल्याला समजणार आहे. महायुतीनं या ठिकाणी मोठी बाजी मारलेली आहे. सध्या महायुती आपल्याला आघाडीवर दिसत आहे. मोठा मताधिक्य या ठिकाणी पोस्टलच्या माध्यमातून दिसत आहे. महायुती 127 जागांची आघाडी घेतली तर महाविकास आघाडी ही 103 जागांवर आपल्याला पुढं असल्याचं पाहायला मिळतं. जे अपक्ष आहेत, इतर आहेत, ते सुद्धा 14 जागांवर पुढं आहेत. कृपया तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात, काय पाहत आहात, तुमचा मतदारसंघ कोणता आहे, कमेंट बॉक्समध्ये फटाफट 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 कमेंट करून सांगा. आणि अशाच पद्धतीचे आपले व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी पोस्टल मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि भाजपनं 130 जागांची आघाडी घेतलेली आहे. म्हणजे मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर एवढ्या जागांवर महायुती ही आघाडीवर आहे, तर महाविकास आघाडी ही आपल्या 105 जागांवर दिसते. बारामतीतून अजित पवार हे आघाडीवर आलेले आहेत. मागच्या काही वेळामध्ये ते पिछाडीवर होते, आता ते आपल्याला पाठीमाग समोर आलेले दिसत आहेत. अजित पवार बारामतीतून आघाडीवर. बापू चव्हाण यांची कमेंट आली आहे, एकनाथ साहेब, एकनाथ शिंदे साहेब हे सुद्धा आघाडीवर आहेत. सध्या तरी पोस्टल मतदानांमधून एकनाथ शिंदे हे आपला आघाडीवर पाहायला मिळतात. भारत आवाड सिन्नरवरून आपला व्हिडिओ पाहतायत. सिन्नरमध्ये नेमकं काय होणार हे आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर थोड्याच वेळात समजणार आहे. सर्वच महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा निकाल पुढच्या काही वेळामध्येच जाहीर होणार आहे. पण मात्र सकाळपासूनच तुम्हाला टीव्ही समोर, आपल्या मोबाईल समोर बसावं लागणार आहे आणि पाहावं लागणार आहे की राज्यामध्ये नेमकं काय होणार. ज्या पद्धतीनं दाखवलंय त्याच पद्धतीनं एक्झिट पोल समोर येणार का एक्झिट पोलवर मात करून महाविकास आघाडी पुढे येणार. आपल्यासोबत बरेच प्रेक्षक जोडले जात आहेत, पण मात्र कमेंट काही जण करत आहेत आणि ते विचारत आहेत की एकनाथ शिंदे साहेब आघाडीवर आहेत. भारत आव्हाड म्हणतायत की सिन्नरमधून आम्ही तुमचा व्हिडिओ पाहतोय. The choice म्हणतायत की जालन्यामध्ये काय होणार. अशा पद्धतीनं राज्याचा निकाल तुमच्या समोर येत आहे. महायुती 132 जागांवर आघाडीवर आहे आणि 132 जागांवर त्यांना त्या ठिकाणी आपल्याला पुढं असल्याचं पाहायला मिळतंय. आता एक एक फेरी होईल आणि एका फेरीच्या माध्यमातून चित्र आपल्याला स्पष्टपणे दिसायला सुरुवात होईल. आत्तापासूनच संपूर्ण राज्याचं लक्ष निवडणूक निकालाकडे लागलेलं आहे. सध्या पोस्टल मतदान सुरू आहे. थोड्याच वेळात मतदानाला म्हणजे EVMला सुरुवात होईल आणि त्या EVMच्या माध्यमातून आपल्याला समजेल की कशा पद्धतीनं निकाल समोर येईल. सुरुवातीला आपण आपल्या प्रेक्षकांना सांगू की नेमकी मतमोजणी प्रक्रिया कशा पद्धतीनं पार पडते, संपूर्ण मतदान प्रक्रिया काय असते, मतमोजणी कशी केली जाते, हे आपल्या प्रेक्षकांसाठी आपण खास करून सांगूया. मतमोजणीची प्रक्रिया कशी असते. सकाळी 8 वाजता सुमारे मतमोजणीला सुरुवात झाली. एका फेरीला साधारण 15 मिनिटं लागतात. 15 मिनिटांमध्ये एक फेरी पूर्ण होईल अशी अपेक्षा असते, पण मात्र त्यापेक्षा सुद्धा जास्त टाईम लागू शकतो. दुपारी 12 पर्यंत टपाली मोजणी पूर्ण होऊन 2-3 पर्यंत संपूर्ण अंदाज समोर येण्याचा अंदाज आहे, पण मात्र काही काही ठिकाणी उशीर सुद्धा होऊ शकतो. मतमोजणीसाठी कर्मचाऱ्यांची मोठ्या प्रमाणात नियुक्ती केलेली असते आणि मतमोजणीपूर्वी उमेदवारांच्या समोरचं जे मशीन आहे त्या मशीनला जे सील लावलेलं असतं ते सील सुद्धा उमेदवारांच्या समोर काढलं जातं. मतमोजणी केंद्रावर मोबाईल नेता येत नाही. प्रत्येक उमेदवाराचा प्रतिनिधी प्रत्येक टेबलवर बसलेला असतो. पहिल्यांदा टपाल मोजणीला सुरुवात होते, त्यानंतर यंत्रातील मतांची मोजणी केली जाते. अशा पद्धतीनं संपूर्ण मतप्रक्रिया पार पडली जाते.
VVM पॅडमधील ज्या चिठ्ठ्या असतात, मतं असतात, ती सुद्धा मोजली जातात, तिची सुद्धा पडताळणी केली जाते. अशा पद्धतीनं मतमोजणी होत असते. शिवाजी वाघ यांची कमेंट आली आहे, परभणीमध्ये काय होणार? परभणीमध्ये सुद्धा काटेकी टक्कर होणार. राहुल पाटील हे आपल्या आघाडीवर पाहायला मिळत आहेत. त्या ठिकाणी परभणी आहे, जिंतूर आहे, पाथरी आहे. या विधानसभा मतदारसंघातलं चित्र सुद्धा आपल्याला हळूहळू स्पष्ट होणार आहे. एक एक निकाल समोर येताना आपल्याला दिसतायत. परभणीमध्ये राहुल पाटील आहेत, जिंतूरमध्ये मेघना बोर्डीकर, विजय भांबळे यांच्यामध्ये टक्कर होताना आपल्याला दिसतीये. बापू जवान म्हणतायत, सर निफाड विधानसभा सभेचं सांगता येईल का? नक्कीच आपल्या समोर अपडेट आली की आपण तुम्हाला निफाडचं सुद्धा सांगू, राज्यातल्या 288 विधानसभा मतदारसंघाचं सुद्धा सांगणार आहोत. आणि जर तुम्ही स्क्रीनवर पाहिलं तर एक एका मतदारसंघामध्ये कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे हे चित्र तुम्हाला समजेल. पण मात्र जास्तीत जास्त आपल्या लाईव्हला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अचूक माहिती आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचायला सुरुवात होईल. भरत आव्हाड म्हणतायत की उदय भाऊ सायके तुतारी हे आघाडीवर राहतील किंवा निवडून येतील असं भारत आव्हाड यांना वाटतंय. जर आपण पाहिलं तर 288 मतदारसंघाचा निकाल पुढच्या काही वेळामध्येच जाहीर होणार आहे. सकाळपासून अनेक जण मोबाईल हातामध्ये घेऊन बसलेले आहेत की निकाल काय लागणार, मतदारसंघामध्ये काय होणार. नेत्यांपेक्षा कार्यकर्त्यांना आणि कार्यकर्त्यांपेक्षा जनतेला मोठी अपेक्षा लागलेली असते की आपल्या मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार. मागच्या अनेक दिवसांपासून वाट पाहत असलेला क्षण अखेर आलेला आहे आणि याच क्षणाची वाट मागच्या अनेक दिवसापासून अनेक जण पाहत होते की नेमकं काय होणार, कोण निवडून येणार, कोणाची हवा होती, कोणाची चर्चा होती. किती काही झालं तरी संपूर्ण निकाल हे आपल्याला या माध्यमातून समजणार आहे. त्यामुळं आपलं लाईव्ह तुम्ही शेवटपर्यंत पहा. जर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि गावरान माहितीच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण लाईव्ह आणि संपूर्ण प्रक्षेपण थेट पहा. तुमच्या मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार, कोण विजयी होणार, कोण पराभूत होणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली आहे. महाराष्ट्राचा महानिकाल, महायुती आपल्याला सध्या आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतं आणि महाविकास आघाडी सुद्धा त्याच पाठोपाठ आहे. कधी चित्र बदलेल, कधी कोण आघाडीवर जाईल, कोण पिछाडीवर जाईल, काही सांगता येत नाही. महायुती सध्या 139 जागांवर आघाडी आहे, पुढं आहे, तर महाविकास आघाडी 115 जागांवर आहे. 16 जे अपक्ष उमेदवार आहेत ते सुद्धा निर्णायक ठरणार आहेत आणि ते सुद्धा आघाडीवर आहेत, ते काही मतांनी पुढं आहेत असं आपला या ठिकाणी दिसतं. अतुल भोसले आघाडीवर आहेत कराड दक्षिणमधून. जळगाव ग्रामीण विधानसभेतून शिंदेच्या शिवसेनेचे गुलाबराव पाटील हे आघाडीवर असल्याचं आपल्या या ठिकाणी समजतं.
आंबेगावमधून शरद पवार गटाचे देवदत्त निकम आघाडीवर आहेत. परळी विधानसभा मतदारसंघामध्ये धनंजय मुंडे पहिल्या फेरीत 4000 मतांनी आघाडीवर आहेत. आता सुरुवात झालेली आहे, एक एक मतदारसंघ समोर येत आहे. ऑल इन्फॉर्मेशन स्टडी यांची कमेंट आली आहे, घनसावंगीमध्ये काय होणार? घनसावंगीमध्ये राजेश टोपे हे आघाडीवर आहेत. राजेश टोपे यांनी आघाडी घेतलेली होती आणि ते सध्या तरी आघाडीवर असल्याचं आपल्या ठिकाणी दिसतं. म्हाडा विधानसभा मतदारसंघात शरद पवार गटाचे अभिजित पाटील आघाडीवर आहेत. वडगाव शेरीमध्ये अजित पवार गटाचे सुनील टिंगरे आघाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. विधानसभेचा महानिकाल तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. अशा पद्धतीनं लाईव्ह पाहत राहा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि संपूर्ण माहिती तुम्ही जाणून घ्या आपल्या gavran भाषेमध्ये, gavran माहितीवर. महाराष्ट्राचा महानिकाल थोड्याच वेळात जाहीर होणार आहे. आपल्यासोबत अनेक प्रेक्षक जोडले जात आहेत. राज्यामध्ये काय होणार, कशा पद्धतीने होणार, कोणाची सत्ता येणार आणि कोण पराभूत होणार. विधानसभेची रणधुमाळी, प्रचार प्रसार अगदी जोर धडाक्यात धूमधडाक्यात चालला. राज्यातल्या 2024च्या विधानसभा निवडणुका अगदी या अगोदर कधीही झाल्या नाही त्या पद्धतीनं झाल्या. त्यामुळं अनेकांना उत्सुकता लागली होती की यावेळी राज्यामध्ये नेमकं काय होणार, कोणाची सत्ता येणार आणि कोण पराभूत होणार. ज्या क्षणाची आतुरतेने वाट मागच्या अनेक दिवसांपासून अनेक जण पाहत होते, तोच क्षण अखेर आलेला आहे आणि निकाल तुमच्या समोर आहे. कोण निवडून येईल, कोण पराभूत होईल. आपले प्रेक्षक, बरेच प्रेक्षक फक्त व्हिडिओ पाहत आहेत, पण मात्र कमेंटच्या माध्यमातून सांगत नाहीयेत, विचारत नाहीयेत की मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार, कशा पद्धतीनं होणार, कोण निवडून येऊ शकतं, कोण पराभूत होऊ शकतं. तुम्ही या ठिकाणी अगदी तुमचं मत हे मांडू शकता. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मतदारसंघामध्ये काय होऊ शकतं हे तुम्ही अगदी स्पष्टपणे या ठिकाणी मांडू शकता, सांगू शकता, तुमच्या मतदारसंघाबद्दल बोलू शकता. इतर ठिकाणी तुमच्यासोबत गप्पा मारायला कोणी नसणार आहे. तुमच्या मतदारसंघामध्ये कोण निवडून येणार हे सांगायला सुद्धा नसणार आहे. पण मात्र आपण या ठिकाणी लाईव्ह बरोबरच आपल्या प्रेक्षकांसोबत चर्चा सुद्धा करणार आहोत आणि एकदम मनातल्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न सुद्धा करणार आहोत. त्यामुळं तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटतं हे सुद्धा सांगायला विसरू नका. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं, लाईक करायचे व्हिडिओ, टेन्शन घ्यायचं नाही. दनादन लाईक आल्या पाहिजे, शेअर आल्या पाहिजे, कमेंट आल्या पाहिजे, कारण की आपण या ठिकाणी लाईव्हच्या माध्यमातून चर्चा सुद्धा करत आहोत.
बारामतीमध्ये अजित पवार हे आपल्या आघाडीवर पाहायला मिळत आहेत. तर या ठिकाणी महाराष्ट्राचा महानिकाल तुमच्या समोर, कोण होणार आमदार? महाराष्ट्राचा महानिकाल, कोण होणार आमदार आणि कोण होणार मुख्यमंत्री याची उत्सुकता राज्यातल्या जनतेला मोठ्या प्रमाणात लागलेली आहे. पण मात्र निकाल काही वेळातच तुमच्या समोर येणार आहे. काळजी करू नका, तुम्हाला तुमच्या मतदारसंघाची सविस्तर माहिती आपल्या चॅनलला मिळणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कोण निवडून येणार, कोण पराभूत होणार. आपण या ठिकाणी लाईव्ह बरोबरच आपल्या प्रेक्षकांसमोर सोबत गप्पा मारणार आहोत, चर्चा करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं हे अगदी दनादन दनादन पटापट कमेंटमध्ये सांगा. तुमच्या मतदारसंघामध्ये काय होईल, कोणाची हवा होती, कोणाची चर्चा होती, खटाखट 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 आपल्या या ठिकाणी कमेंट सुद्धा येत आहेत. ऑल इन्फॉर्मेशन स्टडी म्हणतात की जालनामध्ये काय होणार. जालनामध्ये सुद्धा आता आपण सांगितलं की 5 विधानसभा मतदारसंघातले एक एक चित्र आपल्या समोर येणार आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला समजणार आहे की नेमकं राज्यामध्ये काय होणार, कोण निवडून येणार, कोणाची हवा आहे, कोणाची चर्चा होती. ज्यांना मागच्या अनेक दिवसांपासून उत्सुकता लागलेली होती तो क्षण अखेर आलेला आहे आणि आता निकाल सुद्धा जाहीर होत आहे. एक एक मतांची फेरी समोर जात आहे आणि त्या फेरीच्या माध्यमातून आपल्याला निकाल समोर येताना सुद्धा दिसतोय. कृपया आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि आपण या ठिकाणी तुमच्यासोबत चर्चा करणार आहोत, गप्पा मारणार आहोत आणि राज्यामध्ये नेमकं काय होतंय हे सुद्धा सांगणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करायला सुद्धा विसरू नका आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. 288 विधानसभा मतदारसंघाचं चित्र पुढच्या काही वेळामध्ये स्पष्ट होणार आहे. महाविकास आघाडी आपल्याला या ठिकाणी आघाडीवर असल्याचंच पाहायला मिळत आहे. तर या ठिकाणी महायुती आपल्याला पुढं असल्याचं पाहायला मिळतंय.
राज्यामध्ये काय होणार, कोणाची सत्ता येणार हे आपल्याला पुढच्या काही वेळामध्येच समजणार आहे. त्यामुळं कटाकट कटाकट कमेंट करून सांगा तुमच्या मतदारसंघामध्ये काय होणार, कोणाची हवा होती, कोणाची चर्चा होती आणि ज्या पद्धतीने निकाल सांगितले जात आहेत त्याच पद्धतीनं होईल का? एक्झिट पोलमध्ये सुद्धा अनेक मतदारसंघात सांगितले होते या ठिकाणी असं असं होऊ शकतं म्हणून. खरंच तुम्हाला वाटतं का तसं होईल म्हणून? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे 4000 मतांच्या आघाडीवर आहेत. सावंतवाडीमधून दीपक केसरकर हे सुद्धा आघाडीवर आहेत. कन्नडमधून उदयसिंह राजपूत हे आघाडीवर असल्याचं सध्या तरी आपल्याला दिसतंय. बुलढाणा चिखलीमधून श्वेता महाले आघाडीवर आहेत. पारनेरमध्ये लंके आघाडीवर आहेत. रवी राणा हे आघाडीवर आहेत. समीर मेघे भाजपचे उमेदवार हिंगणामधून आघाडीवर आहेत. असं चित्र आपल्या या ठिकाणी सध्या तरी दिसतंय. महाराष्ट्राचा महानिकाल तुमच्या समोर थोड्याच वेळात स्पष्ट सुद्धा होणार आहे. नेवासा माजी मंत्री शंकरराव हे सुद्धा आघाडीवर आहेत. इंदापूरमध्ये राष्ट्रवादी दत्तात्रय भरणे आघाडीवर आहेत आणि एका एका मतदारसंघाचा निकाल तुमच्या समोर येत आहे. सध्या कोण आघाडीवर, कोण पिछाडीवर, कोण आघाडीवर, कोण पिछाडीवर अशा पद्धतीचे चित्र आहे. पण मात्र हळूहळू हळूहळू 4 वाजेपर्यंत टाइम लागू शकतो निकाल स्पष्ट व्हायला. दुपारी 12-1 वाजेपर्यंत आपल्याला समजून जाईल की कोण आघाडीवर आहे, किती मतांनी आघाडीवर आहे. आणि एकदा का 12 वाजले, 12 12:30 वाजले की मग आपल्या हातामध्ये अर्धा निकाल आलेला असतो आणि त्यामधून समजत असतं की नेमकं आता ही लीड कटू शकते, नाही कटू शकत, कुठल्या मतदारसंघाची मतमोजणी सुरू आहे, तिथून कोण आघाडीवर राहू शकतो, कोण पिछाडीवर राहू शकतो, अशा पद्धतीचं चित्र आपला दिसतंय. सध्या महायुती ही 151 जागांवर आघाडीवर आहे आणि महाविकास आघाडी 120 जागांवर आघाडीवर आहे. असं चित्र आपल्याला सध्या दिसतंय या ठिकाणी. जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये विविध मतदारसंघामधले अशाच पद्धतीनं चित्र आपल्या समोर येणार आहे आणि त्यामधून आपल्याला एक एक मतदारसंघाचा निकाल सुद्धा स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्राचा महानिकाल तुमच्या समोर आपण सगळ्यात अगोदर सगळ्यात समोर सांगणार आहोत. कळमनुरीमध्ये संतोष बांगर आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. कोण होणार महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, कोण जिंकणार, कोण आमदार होणार?
कमेंटमध्ये सांगा तुमच्या मतदारसंघामध्ये कोणाची हवा होती, कोणाची चर्चा होती. आपल्यासोबत बरेच प्रेक्षक जोडले गेलेले आहेत आणि सांगत सुद्धा आहेत राज्यातल्या मतदारसंघामध्ये काय होणार. पण मात्र सकाळ झालेली आहे, आत्ताशी काही जण झोपेतून उठलेले आहेत, मोबाईल हातामध्ये घेत आहेत आणि काय चित्र आहे सध्या बघत आहेत. एकदा का 11:10 वाजले तर मग प्रेक्षकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढेल, कमेंट सुद्धा येतील, लाईक सुद्धा येतील आणि आपल्या आपल्या मतदारसंघामधलं सुद्धा सांगतील. ज्याची उत्सुकता मागच्या अनेक दिवसांपासून लागलेली होती तो क्षण अखेर आलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्राचा महानिकाल थोड्याच वेळात समजणार आहे. त्यामुळं कुठेही जाऊ नका, महाराष्ट्राचा महानिकाल पाहत राहा. प्रेक्षकांची संख्या कमी होतीये असं होऊ देऊ नका. जास्तीत जास्त संख्येनं आपलं लाईव्ह पहा, जास्तीत जास्त कमेंट करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि महाराष्ट्राचा महानिकाल एकदम सविस्तरपणे शांत आवाजात, कुठलीही आरडाओरड नाही, कुठलीही भनभन नाही, एकदम सायलेंट पद्धतीनं महाराष्ट्राचा महानिकाल तुमच्यासमोर येणार आहे. कागलमध्ये समरीत घाटगे आघाडीवर आहेत, भाजप 93 जागांवर आघाडीवर आहे, तर महायुती 151 जागांवर आघाडीवर आहे. मताधिक्य त्या ठिकाणी घेताना दिसते आपल्याला. एकनाथ शिंदे यांची शिवसेना 30 जाग्यावर, तर शिवसेना उबाठा 37 जागांवर आघाडीवर आहे. राष्ट्रवादी 42 जागांवर आघाडीवर आहे आणि महायुती 152 जागांची आघाडी घेतलेली आहे, तर महाविकास आघाडीने 122 जागांची आघाडी घेतलेली आहे. काँग्रेस 43 जागांवर आघाडीवर आहे. जर आपण पाहिलं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीमध्येच जास्तीत जास्त टक्कर होताना दिसेल. काँग्रेसचे उमेदवार सुद्धा मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये निवडून येऊ शकतात, पण मात्र भाजप हा मोठा पक्ष ठरेल असं एक्झिट पोलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. खरंच त्या पद्धतीनं होईल का? आता मतदानाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी भाजप सध्या तरी आपल्याला 93 जागांवर आघाडीवर दिसतंय, पण मात्र कधी चित्र पलटेल, कधी काय होईल या निकालामध्ये आणि क्रिकेटमध्ये सांगता येत नाही. अगदी त्याच पद्धतीनं होत असतं. म्हणून आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा आपल्याला काय काय वाटतं, कशा पद्धतीने होऊ शकतं हे तुम्ही अगदी स्पष्टपणे सांगू शकता. या ठिकाणी भाजप 93 जागांवर आहे, शिवसेना शिंदे यांची शिवसेना 30 जागांवर आहे, महायुती आता 152 जागांवर पोहोचली आहे.
महाविकास आघाडी 130 जागांवर पोहोचली. अशा पद्धतीनं आपण महाराष्ट्राचा महानिकाल या ठिकाणी पाहणारच आहोत. कुठेही जाऊ नका, आपल्या अशाच पद्धतीनं पाहत राहा. आपण थोड्याच वेळात वापस येणार आहोत.